आवरलं का तुझं?
हा.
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 कसं जायचं रानात मग?
रानात जायचं खरं झालं, पण हे कार्टेला मग घराच्या आत कोंडून घ्यावं लागन, ठेवावं लागन, कसं करायचं आता?
नाही, सगळं तूच सूट दिलेली आहे तिला, म्हणून तर एवढा कुठं होऊन बसलेला आहे.
आता मला माहिती का आपल्या मात्या एवढं खपार फोडीन म्हणून लाड केला ते ब- काय नाही डोक्यावर बसला बाबा, काय करतो.
आणि लाड कोणी केला?
आता आई बापाचं करता वाचता बाबा, कसली जरी लेकर असले तरी त्यांचा लाड करायचा, माहिती का ही असं करीन म्हणून, जाऊन दे असं करतो. रानातली कामं तर चालूच आहेत आपलं, ती बी जाऊ, पण तिला ना घराच्या आत ठेवू आणि तिचं लवकर लग्न करून टाक बाबा. माती जाऊ एखादी जागा बघून आण, कसला कदाच काट्या आणि ना मरून ती पेताड खाताड आला तर रोज मग सूट बनगीन निकलदाना करीन तिचा.
अरे हे सगळं तू आधीच करायला पाहिजे होतं.
माहिती का बाबा, म्हणलं चांगल्या घरी द्यावा, लय शिक्षण करावा, मोठी करावा म्हणून त्यांच्यासाठी मग करायला गेले त्यांनी, तर त्यांनीच कुदळ खोरं घेतलंय आणि मात्यात होमवर.
काय नाही, शिक्षणात लायकीच नाही ते अजिबात.
तसं तर झालंच आहे बाबा, आता काही इलाज नाही.
पण तशी लक्ष ठेवायला आहेच ना ती. अय किरण, इकडे ये रे.
सांग बाबा तिला नीट समजून.
अरे काय नाही, सगळे लाड तूच केलेले तर सगळं तुलाच निस्तारायचं, मी काय नाही बघणार याच्यात.
का हो, काय झालं?
तिथं हायच आहे माझ्याच माथ्यावर कपार.
रानात निघालोय आम्ही दोघं, तिच्यावर लक्ष ठेव जरा.
बर. हा, घरीच आहे मी. हाय.
हा.
हाय ना, घरीच आहे मी.
हा, कामा कामाला जरा, कामाला झोपव जरा, घरचे कामं काय असतील ती.
जाऊ का?
ऐकते न तवा बसल्यात मोबाईल घेऊन. तुम्हाला म्हणलं होतं घ्या ते मोबाईल काढून, तर तुम्ही म्हणले नाही राहू दे आता, फारच कसं हे करायचं.
मोबाईल राहू दे, तिच्यावर लक्ष ठेव फक्त, बाकीचं काही का असणार. जायचं.
हा चल बाबा रानात येतो वर.
चल.
हॅलो.
हा बोल ना.
अरे अं, ऐक ना.
हा.
अरे आवरलंय माझं सगळं, मी सगळं बॅग ते पण पॅक केले. आपण जायचं का आजच पळून?
हा चालतंय ना, ये ना.
हा, मी निघते लवकर आणि तू पण ये बरं लवकर.
हा चालतंय, आपल्या रोजच्या याच्या ये.
हा चालन. आणि अं, तसं पण आईनं दादा गेले कुठेतरी बाहेर, शेताकडे गेले वाटतं. मी लवकर निघते, तू पण लवकर ये बरं.
हा येतो ये.
बरं लवकर ये बरं.
ताई.
हा तू उरकून चल तू मग.
बरं चल, ठेवते ठेवते.
ओ ताई,
हा.
काय करतो इकडं?
अ, काही नाही, बसले होते मोबाईल बघत.
चला ते उरकू लागा मला जरा घरातलं.
हा चला.
इले लोखंड डबा प्लास्टिक भंगार बाटली, ये रद्दी पेपर भंगार बाटली, ए रद्दी पेपर भंगार बाटली. आईले ही ना कशी अजून? ए रद्दी पेपर भंगार ऋषा भंगार बाटली. ए ऋषाचं भंगार कुठे गेलंय? ए भंगार बाटली.
ओ दादा, कसं किलोनी घेता भंगार?
भंगार होय.
हा
हा ते दिन तसं आहे.
देईन तसं आहे का? काय काय प्लास्टिक बी जमतंय का?
हा सगळं पार. हा हा
हा का, बरं बरं. जागा आहे का? आहे बरेच लय भंगार आहे आमचं.
अहो तुम्ही आणत भंगारासाठी तर आलोय. ए भंगार.
आमचंच घर आहे इथं, कशाला वरडता? आले की मी आता. थांबा मी आणते, इथंच थांबा, हो जाऊ नका.
हा हा आईले ही ना कसं अजून बाहेर? ए भंगार वाले. बाबा. ए ऋषाली पाठवलेलं भंगारवाले.
ताई अहो काय भंगार घ्या, तिथं तो भंगारवाला थांबलाय, तेवढं त्याला द्या आणि व्यवस्थित द्या. तोपर्यंत मी स्वयंपाक करते, मला डबा द्यायचा यांना राहणार.
बरं बरं
ए ऋषाचं भंगार त्याच्या आईला लवकर ये. ए भंगारवाले. का किती उशीर लावला तुम्ही?
धरा.
ऋषाचं भंगार,
हा
ऋषाची आयटम.
हा
हा भंगारवाला नाही मी, ऋषानी पाठवलंय.
मग हा का?
हा पळून जायचं ना आज?
हा
हा मग त्याच्यासाठीच लवकर भंगार नाही, लवकर आणा तुमची बोचकी बाचकी, चला लवकर.
बरं मी ती बॅग घेऊन येते लवकर.
हा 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 घरी कोण नाही ना?
ठेवते इथेच. कोण नाही घरी. अं, बरं जाते.
पळ मग लवकर, जा जा, लवकर या. ए लोखंड डबा प्लास्टिक भंगार बाटली. ए भंगारवाले येते का नाही बाबा? चलला लवकर. आईला एवढी वाट माझ्या बायकोची नव्हती पाहिली मी. ए लोखंड डबा प्लास्टिक डबा बाटली. ए भंगारवाली. हे काय काय आले भंगार घेऊन जा.
अ, ते भंगार द्यायचं होतं.
हे घे हे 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 जा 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 जा.
ते हे नाही, अहो माझ्या घरी भंगार आहे, ते घ्यायला चला.
ए मी काय भंगार, हा भंगारवाला.
चला ना, चला तेवढं.
उद्या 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 येतो. हा अरे लय बोचका झाले गाड्या सायकल वरती.
होत्याने लगेच चला ना. अहो परत लवकर लवकर माणसं येत नाही तो भंगार न्यायला आमच्या गावात.
माझा उपास आहे आज, भंगार नाही गोळा करीत आज मी.
आपण हे काय चाललंय मग? हे तर न्यायलात ना.
हे ऍडव्हान्स बुकिंग होत आहे, जा ना बाबा.
अहो एव- तेवढ्या न्या की राव.
ए पाय पाय इधर काय थोडस आहे मग घरी घेऊन जा तू या.
अहो थोडस आहे.
चल हा भंगारच आहे मी, चल नाही इथून.
याला असला कसला भंगारवाला राव.
आईला ह्याचं तोंड डाबडेवानी आलंय भंगार द्यायला.
तेवढं भंगार तरी न्या ना.
जात का तुझ्या आईला?
जातो जातो.
ए भंगार.
भंगारवाले या. चला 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 चला.
चल चला लवकर.
हा, हा, हा. हे सायकल मरू दे इथंच. ओ ते घरची सायकल वरून नाही ना ओळखायची पण.
नाही काही नाही, चला लवकर तुम्ही, येईन परत माझ्या भाऊ दादा ती.
चला चला चला. ले पाटापाटा तू घरचे नाही ना यायची.
चला पण काय माहिती येते बघते मी.
आपलं लय अवघड आहे बा तुमचं. ए हे घे, आणली बाबा हिला पळून. घे आता आणि नीट झक मारा. काय काय करायला लागतंय तुझ्यासाठी माहितीये का तुला? अरे बोंबलून बोंबलून कसा गेला राव माझा.
अरे पण मित्राच मित्रासाठी करू शकतो ना.
अरे पण हे प्लॅनिंग असला करतात का भंगारवाला? अरे निदान गारीगारवाला दाखवायचा, भांडे कोंडेवाला दाखवायचा, काय नाही तर निदान दुसरा तरी दाखवायचा राव.
गारी घरवाले काही सगळे घरी नाही जाऊ शकत, ती फक्त रस्त्याने वरडत यान. बघा डायरेक्ट घरात गेलं तरी जमत.
अरे कुत्री सुद्धा माग लागली होती, जगाळांग माचाळांग घातलंय असलं.
तो घातलंय तसलं.
अरे काय सांगायचं. आणि आधी तर हिची वहिनीच बाहेर आली, असला घाबरलो ना मी.
मग घरी कळालं का?
नाही नाही काय कळलं नाही, मी लगेच पळून आले पटकन.
पण आता कळेलच ना, माझी सायकल बी तिकडेच टाकून आलोय मी. अरे
तू सायकल शोध घेऊन यायच नाही होय कळावा.
आता सायकल घेऊन पळू का हिला घेऊन पळू?
नाही ती पण आहे. बरं बरं झालं, चालायचं.
हा चालतंय चालतंय,
बरं चल चल लवकर, परत दादा आणि आई येतील.
काय अडचण नाही यायची.
काय नाही अडचण यायची, जातो बिंदास. मी बघतो काय झालं गावात तर तुला सांगत फोन करून.
हा चालतंय.
हा आणि जसं तरी मला कोण ओळखतंय या गावात.
तसं नाही पण thank you.
<laughs> अरे चालतंय राव, मित्रासाठी एवढे चालतंय. बसा तुम्ही.
चल तुला पण सोडतो मग.
नाही नाही, मी एक काम करतो, माझी गाडी इकडेच पुढे बाजूला लावली, गाडी घेऊन मी आता होतो वांटास.
हा चालतंय, फोन कर मग.
हा ए बस लवकर,
हा
हा
बसा बसा तुम्ही लवकर,
जाऊ का?
जा जा जा.
चल, हा चल लवकर.
बसती का?
ताई, ओ ता ताई, ओ ताई, कुठे गेल्या त्या? भंगार बी नाही दिलं, सायकल पण नाही. ताई, ओ ताई, ताई, बाई कुठे गेल्या त्या? भंगार इथे, सायकल, काय गोंधळ कळा ना मला. ताई कुठं गेल्या? या घरात तर नाही गेल्या. ताई, अ सगळं विस्कडलंय घरात पण. ओ ताई, बाई कुठं गेली पोरगी? आता मी काय करायचं? कशीच कुठं सापडाना. काय करू आता? काय करायचं आता? माझी तर अक्कल आऊट झाली पर.
कसं सांगायचं घरच्यांना काय?
कार सगळे कामं झाले कमन डोक्याला हात लावून बसली.
अहो
डबा घेऊन बोलवलं तर हे तर का बसली धरून आणल्यावानी?
अहो काय सांगू तुम्हाला, ते भंगारवाला आला होता एक, म्हणून मी ताईंना म्हणलं तेवढं त्याला भंगार द्या, आणि मी आतमध्ये स्वयंपाक करायला गेले आणि थोड्या वेळाने पाच मिनिटांनी येऊन बघते तर काय भंगारवाला बी नाही, ताई बी नाही, आणि घरात सगळं सामान विस्कडलंय. अहो मला काय सुधरानाच काय सांगू, त्या भंगारवाल्याची सायकल पण इकडे आहे ना, आपलं भंगार पण इकडे आहे, आणि दोघं नाही तिकडं.
आणि तू काय करत होती मग?
अहो आता मी स्वयंपाक करत होते, ताईंना म्हणलं तुम्ही तेवढं त्याला भंगार द्या आणि पैसे घेऊन आतमध्ये या.
याला एक काम नीट जमत नाही बरं का खरंच. लक्ष ठेव म्हणलं त्याच्यावर आधीच माहिती ना काय झालं आणि काय नाही.
आता देवा, आता कुठं शोधायचं?
अहो आता मला काय माहिती ते भंगारवाला असं त्यांना पळून नेईन म्हणून.
हा
हा, काय बांगारवाला सांगते राव तू पण. हा
अहो मग
कुठं बघा तिला आता?
आता अहो मी सगळीकडे बघितलं घराच्या,
नाही, शिला शोधायला लाव. हिला सांभाळायला सांगितलं होतं ना, हिला घराच्या ठेवायला सांगितलं होतं आणि म्हणलं रानातून येतो, रानातलं नको आणि घरचं नको, तिला आधी पहिली शोधून आण.
अहो मी सगळीकडे बघितलं घराच्या आजूबाजूला, मला कुठंच नाही दिसले आत्या.
अशी कशी सापडून तुला ती?
काय बाया, तो घराच्या बाहेर काढून दिली तिला भंगार ऐकायला.
हा
तुला सांगितलं होतं घरात ठेवू, काय कार केला देवा तो.
अहो म्हणलं मी स्वयंपाक करते तेवढीच त्यांची मदत होईल, एक काम करते ना.
ही सगळं आईमुळंच झालेलं आहे बरं का. खरंच सांगितलं होतं मी सकाळी तुला तेच म्हणत होतो, लग्न जर करून टाकलं ना एवढा घोटाळा झालाच नसता अजिबात.
काय बाबा, आलं गेलं बदाडी बाबा, गेलं आता माझा हात पाय. आता बघ बाबा कुठं बी तिकडं तिकडं,
एक काम करू दे आप, तू चल, तू बस इथं घरी, आम्ही जरा जाऊन आलो.
आता कुठं
हा चला आपण शोधू.
चल तू.
बघायचं बाबा.
आई, आया.
दादाला आवाज दे की.
कुठे गेलती तू? आणि तू काय करतो त्यावर?
अहो मी तुम्हाला नाही म्हणलं तो भंगारवाला, अहो ह्योच तो.
तू आलता काय सकाळी?
हा
हा
हे बघा, ऐकून घ्या तुम्ही. विषय काय तुम्हाला सांगतो. हा माझा जोडीदार आहे, चांगला शिकलेला आहे पोरगा.
आम्हाला माहिती ना मग तो.
हा मग त्याचं तिच्यावर खरंच खूप प्रेम होतं, पण तुमचा त्याला
अरे सांगितलं होतं ना त्याच्यापासून लांब राहा म्हणून तुला. हा
त्याच्याशिवाय नाही राहू शकत.
अरे काय नाही राव कर ए मूर्खा.
आता माझा नवरा येतो.
मग तू लग्न पण केलं का?
केलंय मी आजच लग्न.
नाही केलंच काशी म्हणा तू जे करा ते केलंच. हा किती लक्ष ठेवून काय नाही तुझ्यावर फरकच नाही अजिबात. आम्ही बघितलं काय केलं.
दादा आमचं एकमेकावर खूप प्रेम होतं आणि मी याच्याशीच लग्न करणार होते. आणि
मग कशाला आली ह्या दारात मग केलंय तर? हा जायचं होतं तिकडे निघून.
हे बघा भाऊ, मी तेच सांगायला तुम्हाला,
भाऊ बिऊ नाही मी तुझा काय असं लांबून बोल. हा बोल.
लग्न करून ती पळून पण जाऊ शकत होती, पण
मग कायला आले मग पळून गेलं तर?
ती म्हणली मला माझ्या भावाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्याशिवाय मी संसारच नाही करणार.
आशीर्वाद विषय काय नाही. काय काय विषय नेमकं तुमचा?
हे बघा, आम्ही कोर्टात लग्न केलंय त्यांचं, आणि ही ही पत्रिका त्यांची पत्रिका पण छापली आम्ही, आणि साक्षीदार मी आहे स्वतः त्याचा.
हे सगळं तूच केलंय म्हणायचं. हा तुला तर आतमध्ये टाकाय पाहिजे जेलमध्ये.
हे बघा, तुम्हाला जशी बहीण आहे तशी मला पण एक बहीण आहे. मी तुमची अडचण समजू शकतो, पण काय माहिती आहे का, पोरग स्वतः मी पारखून घेतलेलं आहे.
लय तुझ्याकडे नेऊन ठेवतो या घरी मग ते दोन्ही पण.
अरे बाबा बोलतो काहीतरी, सांग समजून यांना.
अहो तुम्ही तसं पण तिचं लग्न दुसरीकडे करणार होते, मग उद्या बरं वाईट झालं असत मग काय कोण जबाबदार होतं त्याला?
अरे आम्ही होतो ना, मग आम्ही बघितलं तर आम्ही काय करा ते आम्ही केलं असतं.
पण तिच्याच्याने किती जण नाराज झाली असती माहिती का? ती पोराचं आयुष्यच बरबाद झाली असती, माझी पण आणि ती स्वतःची पण झाली असती. आणि ती नाराज असल्यावर तुम्ही लय सुखात राहणार होते का?
नाही आता बघू ना किती झेंडा काढताय तुम्ही दोघं आता.
अहो हे बघा, तुमच्या बहिणीच्या सुखासाठीच करत होते ना तुम्ही. आज ती बहीण सुखी आहे ना, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला?
बघा ना, सुख कुठं ह्याच्यात लगेच सुख कळतं का? कळलं ना सुख अजून एक दोन वर्षात त्याकडे काय आहे आणि काय नाही. बघितलं ना तू? जा मग त्याकडे आता.
अहो आता झालं गेलं जाऊन द्या ना, आल्यात ना ताई परत आपल्याकडं.
काय करू मग मी आता?
अहो पण असं रुसून आणि फुगून काय होणार आहे का?
गेले ना इज्जत काय राहिली आता?
हे बघा भाऊ, आम्ही आहे ना अजून हे पळून गेलेलो कोणाला सांगितलं नाही, का कुठं फोटो टाकलेला नाही आम्ही, आणि काहीच नाही अजून कोणाला माहिती. फक्त हे लग्न रजिस्टर केले. आणि तुमची जर इच्छा असेल ना, हिला इथं राहू द्या आणि तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा, नातेवाईकांना सांगा, आणि मग आपण पद्धतशीरपणे लग्न करू. त्यांचं मोठं करायचं मोठं करू.
मोठं बेटं काय नाही, काय असं ना ते संध्याकाळी ह्याच्या आई बापाला घेऊन या इथं.
चालतंय, त्याच्या आई वडिलांना घेऊन येतो, तुम्ही बोलणं करा आणि मग व्यवस्थित लग्न लावून द्या. फक्त पोरांचं मन मोडू नका, एवढं माझं म्हणणं आहे. तर हे बघा, असं सगळे, बाकी तुमची मर्जी.
काय असं ना संध्याकाळी बैठक बसली पाहिजे, ते आई बापाला घेऊन या.
येतो ना, त्याचे आई वडील घेऊन येतो आम्ही. तुम्हाला काय विचारायचंय, काय बोलणं असेल ते करून घ्या.
आणि काय असं ना हे दोन चार दिवसात मिटाय पाहिजे सगळं.
चालतंय चालतंय, काही अडचण नाही आमची.
हे गप गुपितच राहू द्या काय असेल ते.
चालतंय.
या चहा बी करा.
तुम्ही नाराज नाही ना पण?
नाही नाही केलंय तुम्ही लय चांगलं केलंय. हा
चला.
हो कार्टे आतमध्ये कर चहा.